श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक एकोणीस सप्टेंबर. श्रीराम जय राम जय जय राम. भगवंताचे होण्यानेच काळाच्या पलीकडे जाता येते.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. भगवंताचे होण्यानेच काळाच्या पलीकडे जाता येते. आपल्या जीवनाचा सारखा विकास होतो आहे, म्हणून आपण आज जिथे आहोत त्याच्या मागे काल होतो आणि आज जिथे आहोत त्याच्या पुढे उद्या आपण जाऊ. हे जरी खरे तरी आज आपण जे करायला पाहिजे ते न केले तर एखाद्या वेळी उद्या मागे जाण्याचा प्रसंग आपल्यावर येईल. पुढचा जन्म हा आजच्या जन्मातूनच निर्माण होतो. तेव्हा आपण आज चांगले असलो तर अंते मतीही सा गतीही या नियमाप्रमाणे पुढचा जन्म आपल्याला चांगलाच येईल. काळ मुख्यतः तीन प्रकारचा असतो, कालचा, आजचा आणि उद्याचा. जो काळ होऊन गेला तो काही केले तरी परत येणार नाही, म्हणून त्याची काळजी करू नये. एखाद्याचे कोणी गेले तर आपण त्याला असे सांगतो की अरे, एकदा गोष्ट होऊन गेली, आता त्याचा काय उपयोग, आता दुःख न करणे हेच बरे. हे जे तुम्ही लोकांना सांगता तसे स्वतः वागण्याचा प्रयत्न करा. मागे होऊन गेल्याची विवेकाने विस्मृती पाडता येते, तसेच पुढे काय होणार हे माहीत नसल्यामुळे त्याची काळजी करू नये. आजचे आपले कर्तव्य आपण केल्यानंतर जे व्हायचे ते होणारच म्हणून स्वस्थ बसावे. मागची आठवण करू नये किंवा गेल्याचे दुःख करू नये आणि उद्याची किंवा होणाऱ्या गोष्टीची काळजी करू नये. सध्या आपल्याला कालाच्या पलीकडे जाता येत नाही आणि कालाच्या पलीकडे गेल्याशिवाय भगवंत मिळणार नाही अशी अवस्था आहे. जगात घडामोडी सारख्या होत आहेत आणि आपली तळमळ कायम आहे. आपल्याला जी तळमळ लागते ती आपल्या अपुरेपणामुळे, अपूर्णतेमुळेच लागते. कोणीही मनुष्य जन्माला आला की भगवंताला आनंद होतो, कारण सत्यस्वरूप प्रत्येकाला कळावे अशी भगवंताची इच्छाच असते आणि हे कार्य फक्त मनुष्य जन्मामध्ये शक्य आहे. यासाठी भगवंत आपल्याला समजण्यासारखा आहे हे प्रत्येकाने लक्षात ठेवावे. याकरिताच आपल्याला भाव, इच्छा, तळमळ आज मनातून उत्पन्न व्हायला पाहिजे. पुष्कळ चांगला स्वयंपाक केला आणि मीठ घालायचेच राहिले तर काय उपयोग?
भाव जर दुजा ठेवला तर भजन चांगले झाले असे कसे म्हणावे? भक्तीचे नऊ मार्ग सांगितले आहेत. त्यातल्या कोणत्याही एकाचेच पूर्ण भाव ठेवून परिशीलन केले तरी त्यात बाकीचे आठ येतातच. आपल्याला जे कळले ते आपल्या आचरणात आणावे हे खरे ऐकणे होय. जो आपल्या रक्तामासात मिसळतो आणि रोजच्या वागण्यात आणता येतो तोच खरा वेदांत होय. आणि आपल्या कर्तव्यामध्ये भगवंताचे स्मरण ठेवणे हेच सर्व वेदांताचे सार आहे. वेदांत हा रोजच्या आचरणात आणला पाहिजे. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
आज आपल्या जीवनाचा सातत्याने विकास होत आहे. आज आपण काल जिथे होतो त्याच्यापेक्षा निश्चितच पुढे आलोय आणि उद्या आजपेक्षा आणखीन पुढेही जाऊ. पण आज खरं तर जे आवश्यक आहे ते आपण केलं नाही, आपल्या हातून ते जर झालं नाही तर उद्या कदाचित मागे येण्याची वेळ प्रसंग आपल्यावर येऊ शकतो. म्हणूनच खरं तर आपण या साऱ्या खेळामध्ये अडकूच नाही. भूतकाळात काय झालंय ते आपण बदलू शकत नाही, त्यामुळे त्याच्याविषयी खेद खंत मानू नये. आणि भविष्यात काय होणार आहे याची जाणीव आपल्याला नाही, त्यामुळे त्याच्याविषयी काळजी आणि चिंता करत बसू नये. आज आपल्या हाती जे आहे ते आपण अगदी छान प्रामाणिकपणे करावं, नीटनेटकेपणाने करावं आणि त्याच्या फळाची कुठलीही अपेक्षा न करता जे काही होईल ते त्याच्या इच्छेने होईल म्हणून निर्धास्त असावं. खरं तर आज आपण काळाच्या पलीकडे जाऊ शकत नाही, पण महाराज म्हणतात की काळाच्या पलीकडे गेल्याशिवाय भगवंतही प्राप्त होऊ शकत नाही. पण आज ज्या घडामोडी चाललेल्या आहेत त्यात आपल्याला सातत्याने कसली ना कसली तरी तळमळ लागली आणि ही कशामुळे तर आपल्यातल्याच अपूर्णत्वामुळे. आणि ही तळमळ जर कशाने शमू शकत असेल तर ती केवळ एका परमेश्वराच्या प्राप्तीनेच. खरं तर प्रत्येक जीव ज्यावेळी जन्माला येतो त्यावेळी परमेश्वराला आनंदच होत असतो, कारण त्याचं सत्य स्वरूप त्याला कळावं हीच त्याची खरं तर इच्छा असते. आणि म्हणूनच आपणही जाणलं पाहिजे की आपल्या आयुष्याचं मुख्य उद्दिष्ट आहे परमेश्वराची प्राप्ती आणि आपल्यातल्या भावना त्यासाठी जागृत होणं फार गरजेचं आहे. आणि या भावना स्पष्टपणे व्यक्त होण्यासाठी जो सगळ्यात प्रभावशाली मार्ग आहे तो म्हणजे भक्ती. म्हणून आपण आपल्यात परमेश्वराविषयी तळमळ उत्पन्न करावी आणि या भक्तीद्वारे आपण आपल्या परमेश्वराची प्राप्ती करून घेऊ शकतो. आपल्या रक्तामासात जो मिसळतो आणि आपल्या आचरणात जो आपण सहजतेने आणू शकतो तो खरा वेदांत. आणि या साऱ्यामध्ये भगवंताचं स्मरण ठेवणं हेच खरं तर साऱ्या वेदांताचं सार आहे. आणि हे सार तुम्हा आम्हा साऱ्यांनाच आपल्या गुरुकृपेने आपल्या आयुष्यात उतरवता येवो हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.